शिंदखेडा तालुक्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या वाडी शेवाडी या धरणाच्या कामासाठी मौजेवाडी या गावातील तीनशे चोवीस कुटुंबाच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या होत्या. मात्र यातील एकशे सहासष्ट कुटुंबांना पुनर्वसन अधिनियमाप्रमाणे मोबदला आणि पुनर्वसनाच्या सुविधा देण्यात आल्या. मात्र उर्वरित एकशे अठ्ठावन्न कुटुंबे आजही न्यायाच्या प्रतीक्षेत असून या कुटुंबांना पुनर्वसित अधिनियमाप्रमाणे कुठलाही मोबदला किंवा सुविधा न देता केवळ सानुग्रह अनुदान देऊन वाऱ्यावर सोडण्यात आले आहे. पुनर्वसन अधिनियमाप्रमाणे जमीन आणि घराचा मोबदला देण्यात यावा, आम्हाला धरणग्रस्त दाखला मिळावा या दोन मागण्यांसाठी या कुटुंबाचा गेल्या एकवीस वर्षापासून संघर्ष सुरू आहे. विशेष म्हणजे या गावातील तरुणांना धरणग्रस्तांचा दाखला न मिळाल्याने शासकीय नोकरीपासून वंचित राहावे लागले आहे. शासनाने आमच्या मागण्या पूर्ण न केल्यास वाडी शेवाडी धरणात जलसमाधी घेण्याचा आम्ही निर्णय घेऊ असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. शासनाने एकतर जीव घ्यावा आणि न्याय द्यावा, अन्यथा आम्ही जीव देऊ मग न्याय द्यावा असा पवित्रा या ग्रामस्थांनी घेतला आहे.
नमस्कार, मी सुवर्णसिंग गिरासे, वाडी गावचा सरपंच आहे. आमच्या वाडी गावावर हे वाडी शेवाडी प्रकल्पांतर्गत वाडी हे गाव स्थलांतरित झालेलं आहे, प्रकल्प बाधित झालेला आहे. याच्यात साधारणतः तीनशे कुटुंब होती. याच्यापैकी एकशे अठ्ठावन्न कुटुंबांवर शासनाने सरळ सरळ अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय आता या कागद्यांच्या माध्यमातून आम्ही स्पष्ट करू दाखवू शकतो. आमच्याकडे सर्व प्रकारचे पुरावे आहेत. ओ एकशे अठ्ठावन्न लोकांना डायरेक्ट यांनी वाऱ्यावर सोडून दिले. शासनाच्या धरणग्रस्ताच्या कुठल्याही सुविधा न देता, ना मोबदला दिला ना त्यांना धरणग्रस्त दाखला दिला, सगळ्या प्रकारच्या सुविधांपासून एकशे अठ्ठावन्न कुटुंबांना वंचित ठेवलं आहे. आणि आज उद्यापासून नव्हे तर गेल्या वीस वर्षापासून हे कुटुंब वंचित आहेत आणि या कुटुंबांच्या समर्पणाने येणाऱ्या कालावधीमध्ये हा शिंदखेडा तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. हा शिंदखेडा तालुका सगळा हरित क्रांती या तालुक्यात होणार आहे. तर या कुटुंबांच्या समर्पणामुळे, या कुटुंबाच्या त्यागामुळे आणि आमच्या गावाने जर कधी हे बलिदान दिलं नसतं तर हा प्रकल्प झाला नसता. हा न प्रकल्प झाला नसता तर हा शिंदखेडा तालुका हरित क्रांती होऊ शकला नसता. आणि म्हणून ज्या गावाच्या बलिदानाने एवढा मोठा तालुका जर कधी हरित क्रांती होत असेल, सुजलाम सुफलाम होत असेल आणि त्या गावाच्या लोकांवर शासनाने अन्याय करावा ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आणि म्हणून आम्ही आता सगळ्या सर्व सर्व गावांनी ठरवलंय की येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही आता शासनाला एक तर न्याय द्या, एक तर आमचा जीव घ्या, अशा परिस्थितीवर आम्ही आता आलेलो आहोत. एक तर आमचा जीव घ्या नाहीतर आम्हाला न्याय द्या, हा एकच नारा आमचा पुढे राहणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही आता ह्याच धरणाच्या जलाशयामध्ये आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेणार आहोत. जोपर्यंत शासन आम आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. आणि आमच्या मागण्या जास्त नाही आहेत. आम्हाला मोबदला द्यावा आणि आम्हाला प्रकल्पग्रस्त दाखला द्यावा, दोनच मागण्या आमच्या आहेत. आणि या दोन मागण्या शासन का देत नाहीये हाच प्रश्न परत परत आम्हाला पडतो आहे. कारण सहजरित्या या मागण्या देणे शक्य आहे शासनाला. ज्या अर्थी आमच्या जमिनीवर यांनी कब्जा केला त्या जमिनीचा मोबदला का देऊ नये? धरण आमचे घरं आमचे पाण्याखाली गेलेत, त्या पाण्याचा मोबदला का देऊ नये? आणि जर धरणात ते घरं गेले असतील तर त्यांना प्रकल्पग्रस्त दाखला का देऊ नये? हा साधा आणि सरळ प्रश्न आम्हाला निर्माण होतोय. आणि परत परत आता सगळी सम आमची पिढी सगळी शिकलेली आहे, सवरलेली आहे आणि परिणामी मोबदल्यापेक्षाही या पोरांचं आयुष्य हे उद्ध्वस्त केलं आहे शासनाने. जर कधी या शासनाने प्रकल्पग्रस्त दाखला दिला असता तर आज माझ्या गावामध्ये अनेक लोक नोकरी राहिले असते आणि बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळालं असतं. परंतु या शासनाच्या नाकर्तेपणामुळे, उदासीनतेपुढे माझ्या गावाच्या तरुणांवर आज बेकारीचं आणि व्यसनांचं ते व्यसनाधीन ते तरुण होत आहेत आणि बेकारीचं सावट त्यांच्यावर पसरलेलं आहे. आणि म्हणून आता या सगळ्या तरुणांना घेऊन शासनाला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आहेत. आणि येणाऱ्या कालावधी जर शासनाने विचार केला नाही तर सगळे तरुण एकतर आम्ही डायरेक्ट शिंगाडे मोर्चा काढू, अन्यथा या धरणाच्या जलाशयामध्ये आम्ही जीव देऊन मरू, एवढाच पर्याय आमच्या पुढे आता उरलेला आहे. धन्यवाद.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.